उपस्थित सर्व शोकाकुल बंधू भगिनींनो, या बावडेगावच्या बाजारतळावर 1991 साली अजितदादांच्या राजकारणातल्या लोकसभेची पहिली सभा झाली आणि इथून अजितदादांनी महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणामध्ये वैधानिक पदावर काम करण्याकरता सुरुवात झाली. त्याच बाजारतळावर शोकसभा घ्यायची आपल्या सगळ्यांच्यावर वेळ येणं, मला असं वाटतं ही फार अवघड आणि अतिशय दुःखद अशा प्रकारचा हा प्रसंग आहे. अनेक वक्त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आणि अजूनही विश्वास बसत नाही की दादा आपल्यामध्ये नाही. आणि सगळ्या महाराष्ट्राला आणि सगळ्या देशाला त्यांच्या जाण्याचा एक चटका लागला, एक हळहळ निर्माण झाली. जसं काय आपल्या कुटुंबातली एखादी व्यक्ती गेली अशा प्रकारचे एक दुःख निर्माण झालं. आणि म्हणून लाखोच्या संख्येनं त्यांना शेवटचा निरोप देण्यासाठी ज्यावेळेस माणसं जमतात त्यावेळेस एखाद्या व्यक्तीने आयुष्यामध्ये काय मिळवलं, काय कर्तृत्व केलं, हे त्याचं उदाहरण म्हणजे गेल्या 2 दिवसामधलं ह्या राज्यातलं आणि बारामतीचं चित्र आपल्याला पाहायला मिळेल. आठवणी आणि त्यांचं काम जर सांगत बसलो तर दिवस आणि रात्र सुद्धा पुरणार नाही. पण एक शेतकरी कुटुंबातला एक हाडाचा शेतकरी, सहकारी चळवळीचा मार्ग स्वीकारून सहकारातून परिवर्तन करणारा, स्थानिक स्वराज्य संस्थेची आवड असणारा, वैधानिक पदावर गेल्यानंतर त्या वैधानिक पदाच्या माध्यमातून सामान्य माणसाला न्याय देणारा आणि मला जी काही सत्ता प्राप्त होते ती सत्ता माझी नसून ती सामान्य जनतेसाठी राबवायची, एक सूत्र त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये काम करताना स्वीकारलं होतं. प्रशासनामध्ये वचक आणि दरारा कधी बसतो? ज्यावेळेस त्या व्यक्तीला प्रशासन कळतं. अजितदादाला प्रशासनातले सगळे बारकावे अधिकाऱ्यांचे बारकावे, कार्यकर्त्याचा ती संपूर्ण कागदही कधी वाचत नव्हते, पण त्या कागदातला एक शब्द त्यांना त्या अर्जामधला सगळा अर्थ कळायचा. म्हणजे हे सगळं त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये स्वीकारलं होतं. आणि असा देशामध्ये आणि जगामध्ये असा एक नेता नसेल की जो सकाळी 6 वाजता कामाला लागतो. अधिकारी डोळं चोळत त्यांच्या मिटिंगला यायचे समोर. म्हणजे माझा सकाळचा वेळ सुद्धा उठल्यापासून हा लोकांच्या कामासाठी गेला पाहिजे आणि त्यांना वेळच पुरत नसायचा, इतकी त्यांच्या मागं कामाची व्याप्ती असायची.
हॅलो. हां.
पण काय नियतीचा प्रकार असतो बघा.
तुझं नाही
मला वाटतं घटना घडायच्या आदल्या दिवशी सकाळी 7:30ला मला फोन आला.
तुझं मधोमध काढू. मी सांगितलं,
20 मिनिटं माझ्याशी फोनवर बोलले.
मी सांगितलं म्हणून सांग.
पुन्हा कॅबिनेटला निघाले आणि गाडीत बसून परत मला एकदा फोन केला
मी सांगितलं म्हणून सांग.
आणि मला म्हणले, उद्याच्याला हर्षवर्धन तुमच्या तिथं 1 किंवा 2 सभेचं नियोजन होईल का? मला उद्याचा दिवस मोकळा आहे. मी म्हणलं, दादा, मी आणि मामानी आम्ही 2 दिवस पंचायत समितीचे 8 आणि 8 16 बैठका ठेवलेल्या आहेत. म्हणले, बघा संध्याकाळी होत असेल तर संध्याकाळी येतो. म्हणलं, दादा शक्यता कमी वाटते, कारण आता सगळीकडे निरोप गेलेले आहेत. 30 तारखेला म्हणलं तरी आपण घेऊ, 31 तारखेला म्हणलं तर आपण घेऊ. मग मला म्हणले, कुठं कुठं बैठका घ्यायच्या, तुम्ही काय ठरवलंय का? तीही फोनवरती बोलणं झालं आणि कॅबिनेटच्या सभागृहामध्ये जाईपर्यंत ते माझ्याशी बोलत होते. आता बऱ्याच लोकांना वाटलं असेल माझा आणि अजितदादांचे राजकीय संघर्ष झाले, पण व्यक्तिगत जीवनामध्ये आणि व्यक्तिगत मैत्रीमध्ये त्याचा उल्लेख अंकितांनी केला. कधी कुठेही भेटलो आम्ही तर एकामेकाची आपुलकीनं चौकशी व्हायची. कधी भेटलं तर ती व्यक्ती मी काल काय बोललो हे त्यांच्या मनामध्ये नसायचं आणि मीही काय बोललो तेही माझ्या मनामध्ये नसायचं. इतकं एक व्यक्तिगत संबंध ज्याला म्हणतो आपण, हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता. त्यांनी आणि मी 20 वर्ष सरकारमध्ये काम केलं. सहकारी चळवळीमधले अनेक निर्णय घेत असताना आम्ही बरोबर काम केलं. आणि एखादी गोष्ट जर पटली, VSI मध्ये तर गेले 12 वर्ष 15 वर्ष आम्ही VSI मध्येच काम करत होतो, फेडरेशनमध्ये काम करत होतो. आणि मग दिल्लीतलं काय असेल तर ते मला सांगायचे, महाराष्ट्रातलं काय असेल ते माझ्याकडून नोट बनवून घ्यायचे आणि मग कॅबिनेटमध्ये विषय मांडून सातत्यानं शेतकऱ्यांच्या हिताचे काय निर्णय आपण करू शकतो अशा प्रकारची भूमिका दादांची असायची. आज खरंच महाराष्ट्राचं नुकसान तर कधीच भरून निघणार नाही, कारण असा नेता होणे नाही सोपं. म्हणजे तर काल आणि परवा 2 दिवसामध्ये आम्ही सातत्यानं बारामतीमध्ये आहे. मी रात्री सुद्धा 11:30-12 वाजता आलो. परिस्थिती मित्रांनो खूप अडचणीची आहे, इतकं सोपं समजण्याचं कारण नाही, कारण आज आपण सगळेजण सगळे प्रश्न निर्माण झाले आपल्या सगळ्याच्या पुढे, ह्यातनं आपल्याला मार्ग काढावा लागेल. आज पवार कुटुंब संकटात आहे आणि हे संकट जर दूर करायचं असेल आपल्याला तर कुठेतरी आपल्याला जबाबदारी आपल्या आहेत. आता काय वहिनींनी काय करायचं, पवार साहेबांनी ह्या वयामध्ये आता काय उभारी बांधायची? ही पार्थ पवार झालं, ही अंकिता वगैरे ही तरुण पोरं, आणि कोणाचा आधार आहे का तुम्हाला, आम्हाला कोणाचा आधार आहे? आपलं सगळं जीवन हे प्रशासनावरतीच अवलंबून असतं. या सगळ्या संस्था आपलं दैनंदिन जीवन कोण चालवते आणि त्यातून आता आपल्याला पुढे उभारी धरावी लागणार आहे. आणि म्हणून काल अंत्यविधी झाल्या झाल्या बापूराव मी जयंत पाटलांना म्हणलं थांबा तुम्ही, आम्ही सगळे 5-7 सिनियर लोक, म्हणलं ही वेळ नाही बोलायची, पण चला पवार साहेबांना मी गाडीत बसताना विचारलं, साहेब आम्हाला तुम्हाला भेटायला यायचंय. गेलो आम्ही गोविंदबागला, सुप्रियाताईंना सांगितलं, 2 तास बसून आम्ही चर्चा केली. आज सरकारमध्ये आपला पक्ष आहे, उपमुख्यमंत्रीपद आणि 7-8 मंत्रीपद आपल्याकडे आहेत, 10-12 खासदार आपल्याकडे आहेत, 52-53 विधानसभेतले आमदार आहेत, 7-8 विधान परिषदचे आमदार आहेत. आणि हा सगळा महाराष्ट्राचा डोलारा जर बघितला आपण तरी तुम्हाला कदाचित आयडिया येणार नाही. हे काय सोपं काम नाही आहे मित्रांनो आता. आणि मग चर्चा झाली, साहेबांना म्हणलं साहेब आता ठीक आहे, तुम्हाला पुढाकार घ्यावा लागेल, हे सगळं एकत्रितपणानं करावं लागेल आपल्याला. आणि मी आपल्याला सांगतो, गेल्या महिन्यापासून अजितदादाची सारखी भावना असायची की हर्षवर्धन आता आपल्याला संघर्ष करायचा नाही. आता जवळजवळ 9 बैठक आमच्या मुंबईमध्ये झाल्या, त्यातल्या 6 बैठकीला मी होतो.
मागच्या 18 तारखेला, ही मागच्या रविवारची गोष्ट आहे, मला फोन केला आणि मला म्हणले, हर्षवर्धन मी तुझ्या घरी जेवायला येतो. आले माझ्या घरी, 8 वाजताची वेळ दिली ती 7 वाजता झाले आणि एकटे झाले. 1 तास आम्ही दोघं जण बसलो. काही गोष्टी इथं बोलण्यासारख्या नाही आहेत, त्या सांगता येत नाही. पण त्या माणसानं ठरवलं होतं, मला म्हणजे हर्षवर्धन आता काय झालं तर माझी इच्छा आहे की आपण सगळे एक आलं पाहिजे. आणि मग तासभर चर्चा केली, भरणे मामाला बोलवलं, जिल्ह्यातले सगळे प्रमुख होते त्यांना बोलवलं आणि रात्री 10 वाजेपर्यंत सगळ्या जिल्ह्याचा आराखडा, जिल्हा परिषद असेल, बँक असेल, पंचायत समिती असतील, उद्याच्या भविष्यामध्ये आपल्याला काय करावं लागेल आपल्याला, ह्या सगळ्या गोष्टी, कारण म्हणले आपल्यावर लाखो लोकांचा प्रपंच अवलंबून आहे आणि आपण जर ह्या पद्धतीने जर नाही केलं तर उद्या ही माणसं जाणार कुठं आणि ह्यांना वाली कोण आहे? मी त्यांना ज्या आतनंच असे जाणवत होतं त्यांना, मी म्हणलं दादा काय हरकत नाही. 3 वेळा मला म्हणले मनात काय ठेवू नका, मी काय बोललो असेल तर. मी म्हणलं माझ्या मनात कधी काय नसतं. आता त्या आपण पण वैचारिक दृष्टीनं आपण पण प्रगल्भ झालोय, आता आपणही साठी ओलांडली. आता म्हणलं असल्या कुठल्या गोष्टीचा भेदभाव ठेवून आपण वागणारी माणसं नाही. पुन्हा गमती जमती झाल्या, बसल्या बसल्या मी कांगवा काढला आणि केस उतरताना मग माझ्याकडे बघितलं, म्हणलं मुद्दाम तुमच्याकडे बघून मी केस उतरतोय. म्हणलं दादा आता इलेक्शन झाले की तुम्ही बी काहीतरी व्यवस्था वरची करा. इतक्यापर्यंत चर्चा झाली. म्हणजे सांगण्याचा उद्देश असा आहे की त्यांचं माझं आता तुम्हाला कार्यकर्त्यांना माहीत नसेल, त्यांनी बी कधी तुम्हाला अंदाज लागून दिला की आम्ही दोघं एक आहे म्हणून, मी बी तुम्हाला अंदाज लागून दिला आम्ही दोघं एक आहे. त्याचं कारण असं आहे की ह्या उंचीचा माणूस तयार होणं शक्य नाही. एखादा कार्यकर्ता राजकारणामध्ये तयार व्हायला 30-35 वर्षाचा काळ लागतो सांगतो. जेव्हा तो माणूस त्या उंचीला जातो, नेतृत्व एका रात्रीत तयार होत नाही. आणि हे नेतृत्व काट्याच्या वाडीपासून तयार झालं, ते दिल्लीपर्यंत पोहोचलं. जसं आपल्या तालुक्यामध्ये भाऊंच्या माध्यमातून नेतृत्व तयार झालं, ते दिल्लीपर्यंत पोहोचलं. आणि 50-60 वर्ष भाऊंनी आयुष्याची कस्ता खाऊन नेतृत्व तयार व्हायला फार काळ लागतो. आज दुर्दैवानं एक खंबीर स्पष्ट वक्ता, त्याचप्रमाणे विषयाचं पूर्ण आकलन असणारा असा एक नेता की ज्यांनी महाराष्ट्राची ओळख सगळ्या देशामध्ये निर्माण केली, आज दुर्दैवानं तो आपल्यामधून निघून गेलेला आहे. आणि म्हणून त्यांच्या जाण्यानं निर्माण झालेली जी पोकळी आहे, कुणी काय जरी म्हणलं तर ती दुसरा दादा होणे नाही आता, ही वस्तुस्थितीच आहे.
मग आता आज आपल्यावर ज्या माणसानं आयुष्यभर आपल्याकरता काम केलं, कुणाकरता काम केलं, इथं अनेक उदाहरणं सांगितली. त्यांचा काही व्यक्तिगत स्वार्थ होता का? आपल्यासाठी ज्या माणसानं काम केलं आज तो माणूस नाही. दादांची एकच इच्छा होती की पवार साहेबांना च्या उपस्थितीमध्ये सगळे आपण आता एकत्र आलं पाहिजे. होतात राजकारणामध्ये चुका काही घडतात, काही घटना, पण त्या घडल्या म्हणजे त्या कायमच तशाच राहाव्यात अशी भूमिका राजकारणामध्ये दादाची कधीच नव्हती. आणि म्हणून आम्ही सर्वजण एकत्र आलो, मामा आम्ही सगळे एकत्र बसलो आणि आता ठरवलं की आपण सगळ्यांनी आता कार्यकर्त्यांचा कुठं वाद होता कामा नये आणि अशा पद्धतीचं वातावरण या इंदापूर तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये आपण निर्माण केलं. आता सुनेत्रा वहिनी यांच्यावर फार मोठी जबाबदारी आहे. त्यांची दोन मुलं आहेत, पार्थ आणि जय, त्यांच्यावर मोठी जबाबदारी आहे. खासदार सुप्रियाताईंच्यावर जबाबदारी आहे, रोहित पवारांच्यावर जबाबदारी आहे. म्हणजे अख्खं पवार कुटुंबच जर म्हणलं आपण, ह्या सगळ्या पवार कुटुंबाच्या पाठीशी संकट आल्यानंतर आपली सगळ्यांची जबाबदारी अशी आहे. आणि आम्ही कालही सांगितलं, काय असेल नसेल ते कार्यकर्ता म्हणून आम्ही सातत्यानं तुमच्या मागे उभा राहून ही सगळी कामं आम्ही उभा करू आणि चांगल्या पद्धतीनं आपण लोकांना या ठिकाणी सांभाळण्याचा प्रयत्न आपण करू, कारण ही वेळ आहे आज आपल्यावर. आणि म्हणून मी इंदापूर तालुक्यातल्या आम जनतेच्या वतीनं, कारण श्रद्धांजलीमध्ये बोलायला खूप विषय असतात, परंतु विषय हा भावनिक असतो. अंतःकरण हे जरी आम्ही काही शब्द उच्चारत असलो तर ते उच्चारण करणं सुद्धा फार अवघड आहे. आणि म्हणून तालुक्यातल्या सर्व जनतेच्या वतीनं मी दादांच्या प्रतिमेस या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतो. इंदापूर तालुक्यातल्या सर्व जनता, सर्व बावडेकर, सर्व पाटील कुटुंबीय आणि सर्व बावडे ग्रामस्थ आणि सगळाच भाग हा दादांच्या निधनानं पोरका झालेला आहे. आपण सर्वजण एकसंघ राहू. आता ही आपली पण जबाबदारी सगळ्याच कार्यकर्त्याची आहे. आता बारीक बारीक गोष्टीसाठी आपल्यातले आपल्यात वाद मतभेद आपण सगळे सोडून दिलेले आहेत, पण या पुढच्या काळामध्ये सुद्धा कुठेतरी आपल्याला एकत्रितपणानं काम करावं लागेल. आणि दादांची जी अपेक्षा होती की तुम्ही एकत्र येऊन सगळ्यांनी चांगल्या पद्धतीनं काम करा, ती अपेक्षा मात्र आपण या पुढच्या काळामध्ये जिथं जिथं आपल्याला संधी मिळेल ती अपेक्षा पूर्ण करण्याची ती आपण करावी. आणि मला असं वाटतं तीच खऱ्या अर्थानं दादांना श्रद्धांजली आपण दिल्यासारखी होईल, एवढंच मला ह्या निमित्तानं आपल्याला सांगायचं आहे. आज एवढ्या कमी कालावधीमध्ये एवढ्या मोठ्या संख्येनं ज्यावेळेस माणसं जमतात, आज संध्याकाळपर्यंत शासकीय दुखवटा आहे.
आणि 3 दिवस शासकीय दुखवटा असल्यामुळं बाकीची सगळी कामं ही थांबवलेली आहेत. त्यामुळं माझी सर्वच कार्यकर्त्याला इथं विनंती करायची की आता प्रत्येकावरही जबाबदारी, कारण आपल्याला पुढं जायचं म्हटल्यानंतर या संकटाच्या काळामध्ये, या दुःखद प्रसंगाच्या काळामध्ये खूप आपल्याला विचार करून संयमानं, शांततेनं आपल्याला ह्याच्या पुढं मार्ग काढावा लागेल. आणि तुमची सर्वांची शक्ती आणि तुमच्या सर्वांची ताकद ही खऱ्या अर्थानं दादांच्या विचाराच्या मागं आपण खंबीरपणानं उभा करावी, एवढी भावपूर्ण या ठिकाणी मी माझ्या भावना व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांच्या वतीनं दादांच्या आत्म्याची शांती लाभो आणि त्यांच्या पवार कुटुंबावर जे दुःख आलेलं आहे ते दुःख सांगण्यासारखं किंवा व्यक्त करण्याच्या पलीकडचं आहे आणि त्यातून त्या दुःखातून सावरण्याची परमेश्वरानं पवार कुटुंबियांना आणि तुम्हा आम्हा सर्वांना शक्ती द्यावी, एवढंच भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो आणि थांबतो.